जज साहेब मला मोकळं करा असं म्हणत आरोपीने जजच्या दिशेनं भिरकावली चप्पल. चार वर्षांपासून जेलमध्ये बंदी असलेल्या आरोपीने कल्याण कोर्टात न्यायाधीशाच्या दिशेनं चप्पल भिरकावल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. किरण भरम असे आरोपीचे नाव आहे. कल्याण कोर्टात खडकपाडा पोलीस योगीधाम प्रकरणातील आरोपी अखिलेश शुक्ला आणि त्याची पत्नी गीता यांच्यासह चार आरोपींना कोर्टात हजर करणार होते. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता. या सर्वच ठिकाणी पोलीस होते. प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी कोर्टात होते. यावेळी कोर्टात हालचाल सुरू झाली. काही वकील बाहेर आले. त्यांनी पत्रकारांना काही माहिती दिली. कल्याण न्यायालयाचे न्यायाधीश आर जी वाघमारे यांच्या कोर्टात एक अजबच प्रकार घडलेला आहे. पोलिसांनी सांगितलं की किरण भरम हा आरोपी गेल्या चार वर्षांपासून आधारवाडी जेलमध्ये आहे. खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका हत्येच्या प्रकरणात त्याला अटक झाली होती. तेव्हापासून तो जेलमध्ये आहे आणि त्याची आज सुनावणीची तारीख होती. तारखेची सुनावणी संपली होती. न्यायाधीशांनी पोलिसांना आरोपीला घेऊन जाण्यास सांगितलं. त्यावेळी आरोपी किरण भरम याने जोरात बोलला की माझी केस संपवा, मला मोकळं करा. त्याने त्याच्या पायातली चप्पल काढून न्यायाधीशांच्या दिशेनं भिरकावली.
माननीय न्यायाधीश कल्याण कोर्ट अ, यांच्या अ, न्यायालयामध्ये आरोपी नामे किरण संतोष भरम हा खडकपाडा पोलीस स्टेशनच्या सी आर नंबर तीनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार वीसमधील तीनशे दोनमधील आरोपी असून त्यास जेलच्या पोलिसांमार्फत अ, कोर्टात प्रोड्यूस केले असता त्यांनी कोर्टामध्ये पुढील ताले पुढील तारीख मिळाल्याने स्वतःच्या पायातील चप्पल कोर्टाच्या दिशेने भिरकावून मारून त्यांनी न्यायालयाचा तसेच अ, पोलिसांच्या कामामध्ये अडथळा अ, आणला असून त्याबाबत अ, महात्मा फुले अ, पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे व त्याचा अधिक तपास A P I Vinod Patil Mahatma Phule police स्टेशनचे तपास करीत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.